शोधू कुठर.
तुम्हाला
ना, म्हणजे हा एक गाव आहे भन्नाटवाडी, मुक्काम पोस्ट भन्नाटवाडी ही गावची थीम आहे.
एवढ्या धावपळीच्या जीवनात अशा गोष्टींचा विचार करणे म्हणजे लय मोठी गोष्ट आहे.
आतापर्यंत पूर्ण सांगलीमधलं हे फर्स्ट असं हॉटेल आहे.
आणि ह्यातल्या कुठल्या कुठल्या वस्तू तुम्ही वापरल्यात हे कमेंटमध्ये नक्की सांगा, किंवा तुमच्या आजोबांनी त्यांच्या बघितल्यात तुम्ही नक्की सांगा. वाटतंय गावरान.
एक नंबर म्हणजे गावाला गेल्याची फिलिंग आली.
आले ना,
लहानपण आठवतंय सगळं.
अरे पाहिजे.
अशी जपली पाहिजे.
हॉटेल मुक्काम पोस्ट भन्नाटवाडी, चवीच्या गावचा नवीन पत्ता.
हो गाईज, बघा आमच्या इथं एक नंबर शूट चालू आहे.
आहे ना हॉटेलचं भन्नाटवाडी, तसंच जेवण पण एकदम भन्नाट होतं.
आता निघतो आम्ही, रेडी झाले. प्रतीक पण आहे येणार आहे, तिकडं सायली पण येणार आहे आज आमच्यासोबत. तर गायज अनन्या पण खुश रेडी झाल्या. आज स्पेशल जागी जाणार आहे, तुम्हाला थोड्याच वेळात दिसणार आहे, त्यामुळे लेट होणार हा. काळजी करत बसते ना मम्मी, मग त्यासाठी सांगून चाललोय. झाले, आता आम्ही निघतो. गाईज, तर आता आम्ही रिक्षामध्ये बसले, दोघं जण रिक्षाने येणार आहे आणि प्रतीकला घेऊन अतुल डायरेक्ट तिथे येणार आहे.
असंच करत राहा, आम्हाला आनंद देत देताय, खरंच आम्हाला आनंद देताय तुम्ही सगळे.
तुम्हाला आनंद Thank you so much. तर गाईज फायनली आम्ही जिथे यायचं होतं तिथं आलोय. म्हणजे आज आम्ही एका स्पेशल हॉटेलवर आलोय आणि ते म्हणजे तुम्हाला दाखवतो. आता तुम्हाला पूर्ण ओव्हरव्ह्यू दाखवणार आहे, कारण आम्हीच बघून एवढं आवडलं आम्हाला, तर तुम्हाला तर लयच आवडणार आहे. आणि त्याच हॉटेलचं नाव आहे
भन्नाटवाडी, मुक्काम पोस्ट भन्नाटवाडी.
मुक्काम पोस्ट हॉटेल भन्नाटवाडी. आता एवढं तर बाहेरून बघा हॉटेल कसं आहे, त्याच्यानंतर आत बघितलं तर तुम्ही सगळेजण नको येड खरं नाही, <laughs> म्हणजे बघून तुम्ही एकदम
येड होणार. सांगलीत एक नंबर हॉटेल झालंय, हॉटेल मुक्काम पोस्ट भन्नाटवाडी, एक नंबर हॉटेल.
शोधू कुठर, धावू कसर, मीच स्वतःला.
तर गाईज आम्ही हॉटेलमध्ये आलेले, आमचं एकदम थंड आणि एकदम छान स्वागत केले कोल्ड्रिंकने. वारं पण मस्त आहे आणि एरिया एकदम भारी आहे. अजून तुम्हाला बघायला मिळणार आहे कंटिन्यू. आणि शॉर्ट सगळ्या चॅनलला येणार आहेत, सगळ्यांच्याच आमच्या आयडीला, सो नक्की बघा. हो, तर कोल्ड्रिंक टाइम आहे आता आमचा.
सो गाईज, पूर्ण हॉटेल तर एक नंबर म्हणजे एक नंबर. तुम्ही तर येणारच 100% बघितल्यावर. हा एक फ्रेम आहे बघा हॉटेलचा, किती छान केलं एकदम गावरान पद्धतीचं. आम्ही कुठं कुठं बसून जेवेल असं झाले. पूर्ण ॲड्रेस तर डिस्क्रिप्शन मध्ये देणारच आहे आणि या हॉटेलबद्दल अजून तुम्हाला सांगणार आहे, कंटिन्यू बघत राहा. शॉर्ट थ्रू पण तुम्हाला बघायलाच मिळणार आहे. सो आम्ही आता लगेच फोटो काढायला आलो इथं आणि आमचं शूट पण चालू आहे, तिकडे सेल्फी चालू आहे. इथं एवढी गर्दी होत्या की उभा राहायला वेळ मिळत नाही.
पाय ठेवायला पण जागा नसते.
मेन म्हणजे आम्ही आज शूटसाठी स्पेशली आलोय, त्यासाठी गर्दी पण कमी आहे आणि आज गुढीपाडवा असल्यामुळं ही डेट आम्ही घेतली शूटसाठी. सो त्यामुळं गर्दी दिसत नाही आणि आता इथून पुढे तर वाढणारच आहे.
आणि या हॉटेलबद्दल पूर्ण इन्फॉर्मेशन जी आहे तुम्हाला या Vlog मध्ये दिसणार आहे. डिस्क्रिप्शन मध्ये पण सगळं तुम्हाला इन्फॉर्मेशन देणार, तर Vlog कंटिन्यू बघा.
सो गाईज बघा आमच्या इथं एक नंबर शूट चालू आहे आणि इथले व्हिडिओ जे बघून तुम्हाला एकदम मजा येणार आहे. इकडे अतुल पण आहे, इकडे प्रतीक पण आहे. ला कसं वाटतंय हॉटेल?
एक नंबर.
एक नंबर.
आणि म्हणजे इथलं इंटेरियर एकदम बघून म्हणजे डोळ्याला म्हणतात ना सुख मिळते, तसा इंटेरियर एकदम गावरान भन्नाट नावाप्रमाणे.
गावाकडे आले का वाटाले. आणि ह्या दोघींना विचारूया आपण, कसं वाटतंय गावरान
एक नंबर
एकदम म्हणजे गावाला गेल्याची फिलिंग आली.
फिलिंग, लहानपण आठवतंय सगळं.
आले ना? अरे वा, कारण की हे आजकाल विसरत चालले सगळे हॉटेल्स.
पूर्ण बघायचं असेल आपली पद्धत काय काय आहे तर नक्की हॉटेलला व्हिजिट करा.
आणि इथं बसून सीट म्हणजे मांडी घालून बसायची पण आहे.
आणि प्रत्येक झोन आहे इथे, ही एक वेगळी स्टाईल केली आहे ना, असं झोपडी वगैरे,
हा, सगळे वेगळे स्टाईल.
ही झोपडी स्टाईल आहे.
झोपडी स्टाईल आहे.
आजीच्या गावाला आले आम्ही जेवायला असं वाटतंय ना थोडं. तो हॉटेल भन्नाटवाडी नक्की या.
मामाच्या गावाला झालंय.
महत्वाचं ह्या साईडला बघा, आपलं भारतीय संस्कृती बैठक व्यवस्था पण इथं आहे.
इथली सेटिंग अरेंजमेंट अशी आहे, एकदम डायनिंग टेबलवर मस्तपैकी बसून विथ फॅमिली आणि इकडे
आणि एकदम
मराठी आपली संस्कृती त्यांनी दाखवलेली आहे.
मराठी संस्कृती सगळी आहे.
सगळे म्हणजे आपण वासुदेवाला, अरे होय
वासुदेवाला, पोतराज आला,
पोतराज आला, बोला पुंडलिक वरदे उधो
महाराष्ट्राचा शाहीर, सांग सांग
प्राण,
आरे उधो.
भोलेनाथ.
अरे बापरे, म्हणजे आपण जे लहानपणी आपल्या शाळेमध्ये सगळं वाचले ते सगळे आहे बघा. बघू शकताय तुम्ही तारेवरची कसरत तिकडं,
तारेवरची कसरत.
ग्रामीण समाज जीवन.
म्हणजे तुम्ही एकदम तुमचं जेवता जेवता मन तृप्त होणार आहे.
कढई चिकन मालवणी, चिकन मालवणी फूड.
तर ही अजून एक सेटिंग आहे, एकदम कॅफेचा फील येतोय.
हे एक भारी आहे बघा गाईज, किती भारी केले एकदम.
डीम मध्ये एकदम मस्त
असं डोंगर पद्धतीत बसल्या का असं वाटते है ना, डोंगर आहे माग, मस्तच.
सही आहे, एक नंबर
हे एक फ्रेम आम्हाला खूप आवडले, म्हणजे हा एक एकदम डोकं लावून व्यवस्थित केले एकदम खरंच.
इंटेरियरला खूप विचार करून केलेला आहे
इंटेरियर.
आणि असं एवढं हॉटेलमध्ये कुठं बघितलं नाही आपण.
भारी.
हा,
आणि एकदम म्हणजे हायजीन एकदम क्लीन,
एकाच एवढ्या पद्धतीचं
हा क्लीन आणि सगळ्यात महत्वाचं की स्वच्छता एकच
भारी, स्वच्छ एकदम.
क्लीन आणि इथलं एन्व्हायरमेंट पण खूप चांगलं आहे.
नंबर. हा
आतापर्यंत पूर्ण सांगलीमधलं हे फर्स्ट असं हॉटेल आहे की ज्याच्यामध्ये गावरान पद्धतीनं सगळं दाखवलेलं आहे.
हा, एकदम सुटसुटीत, अडचण नाही, एकदम क्लासिक.
आणि आम्ही शेवटपर्यंत तुम्हाला म्हणणार आहे की परंपरा अशी जपली पाहिजे.
पाहिजे.
बघू शकता तुम्ही, गार्डन एरिया केलाय छोट्या मुलांसाठी खेळण्यासाठी. आणि गाईज इकडे बघू शकता तुम्ही, छोटस असं मंदिर केलंय. आणि
तर आता आम्ही भारतीय पद्धतीने जेवणार आहे, जसं हॉटेलची स्पेशालिटी आहे हे. सो सगळे तर तुम्ही आता व्हिडिओत बघितले असणार, ब्लॉगमध्ये, शॉर्टमध्ये.
सिटिंग अरेंजमेंट.
आता हे आम्ही सगळेजण बसून जेवायला लागलो. हे बघा, हे तर आम्ही सगळेच मिळून आता ऑर्डर पण दिली
आणि हा आमचा पहिला एक्सपिरियन्स आहे जिथे आम्ही असं भारतीय पद्धतीने बसून.
बसून. आणि आम्ही फॅमिलीला घेऊन येणार ना 100% असं आहे, कारण एवढी भारी आहे.
आणि तुम्ही पण या.
तुम्ही पण नक्की या भन्नाटवाडी हॉटेलमध्ये.
आणि तुम्ही आतापर्यंत Vlog बघितला असेल, तुम्हाला Vlog कसा वाटला ते सांगा, इथली अरेंजमेंट कशी वाटली ते सांगा आणि हॉटेलचा रिव्ह्यू पण तुम्हीच सांगा. आणि इथे आल्यावर नक्की कमेंट सेक्शन मध्ये रिव्ह्यू पण द्या की तुम्हाला इथे येऊन कसं वाटलं.
आणि सगळ्यात महत्वाचा शांतता एवढी भारी आहे ना, म्हणजे आपल्याला जी पाहायला असते ती सगळी गोष्ट. आणि गाणी एन्जॉयला गाणी
गाणी एन्जॉय मस्त
स्टाफ पण एक नंबर आहे, स्टाफ सगळा.
कोऑपरेटिव्ह आहे.
हा, बिहेवियर वाईज एक नंबर.
कोऑपरेटिव्ह आहे स्टाफ.
एक प्लेट आलेले आहे आणि आता आम्ही जेवण.
फायनली रिकामी प्लेट आलेली आहे, आता गरम गरम सर्व करणार. आणि इथली सर्व्हिस पण एक नंबर आहे.
हे नाही काय मग
ठेवा ठेवा. सो गाईज, तर फायनली आता जेवण आलेलं आहे.
नवीन शेफ इन भन्नाटवाडी.
झालं झालं. सो गाईज, आता आम्ही जेवणाची सुरुवात केली नमस्कार करून आणि इकडं पण चालू झाले जेवण. सो आज जेवणामध्ये स्पेशल स्पेशल मेनू आहे.
ओव्हरव्ह्यू तर चांगला वाटतोय बघून, आता टेस्ट वाईज सांग.
टेस्ट वाईज पण भारी आहे.
हा भारी आहे.
टेस्ट बघ जरा, एकच नंबर आहे. मला तर लय भूक लागली, ह्याने खायला सुरुवात पण केली. सायलीची स्टोरी टाकायला सुरू आहे. आणि सगळ्यांनी नान घेतले, पण मी घेतले भाकरी, कारण की मला त्याच्यापेक्षा भाकरी आवडते जास्त, त्यामुळे मी भाकरी घेतले. सो टेस्ट एक नंबर आहे, जसं हॉटेल आहे तसं जेवण पण एक नंबर आहे. तुम्ही पण नक्की या. टेस्ट कशी आहे सांगा.
एकदम भन्नाट.
एकदम भन्नाट.
तर गाईज, तुम्ही तर आता बघितलाच हॉटेल भन्नाटवाडी आणि हे सगळे आयडिया आणि हे सगळं आपल्यापर्यंत आणणारे म्हणजे ओनर अभिजित दादा भोसले आणि हे मेन म्हणजे नगरसेवक पण आहेत, एवढे चांगले काम करतात आणि हे एवढं म्हणजे आपली जी संस्कृती आहे ते परत आणली यांनी. आम्ही तर लय खुश आहे. जेवण तर एकच नंबर होतं. पूर्ण ऍड्रेस सांगतील सर.
चवीच्या गावचा पत्ता आहे नवीन उषःकाल हॉस्पिटलच्या समोर, तक्षशिला हॉस्पिटल, तक्षशिला हायस्कूलच्या विरुद्ध बाजूस, रंगनाथ दांडेकर मार्ग, धामणी रोडच्या बाजूला, हॉटेल मुक्काम पोस्ट भन्नाटवाडी, चवीच्या गावचा नवीन पत्ता.
हा, हे मेन टॅगलाईन आहे ह्या हॉटेलची.
स्टाफ खूप जास्त आम्हाला सहकार्य केलं. Thank you so much.
सगळ्यांचं
प्रत्येक व्यक्तीने आम्हाला खूप सपोर्ट केला. जेवण जसं नाव आहे ना हॉटेलचं भन्नाटवाडीत, तसं जेवण पण एकदम भन्नाट होतं.
तर सगळ्यांना एक वेळ मुक्काम पोस्ट भन्नाटवाडीला यावंच लागतंय.
यावंच लागतंय.
यावंच लागतं. विषय कसा होता, मोबाईलवरती आपण म्हणतो ना की जग जवळ आलं.
हा.
ऍक्च्युली आपण सगळे सोशल मीडियामुळेच परत कनेक्ट होणार आहे लोकांना.
बरोबर.
परंतु सोशल मीडियाच्या माध्यमातून कनेक्ट होत असताना लोकांशी कनेक्ट झालो, परंतु त्यात इमोशन्स किती राहिल्या हा प्रश्न आहे.
हा हा प्रश्न आहे. आणि
आणि भरपूर गोष्टी मागं सुटत चाललं.
मागं सुटत चाललं म्हणजे
संदेश पण दिलाय चांगले चांगले.
या हॉटेलमध्ये येऊन खूप काही शिकायला पण मिळतंय, है की नाही?
आपल्याला फक्त जुनं जे 90चं हे होतं ना ते रिलेट करायचं होतं,
सरांचं तुम्ही जे हे केलाय.
हे आयडिया कुणाची आहे खरं सांग?
जे लहानपणाची माझी वैयक्तिक.
सरांचे
तर गाईज, हे आयडिया यांची आहे. बघा यांनी काय काय काम करतात. एक तर नगरसेवक म्हणजे एवढं कार्य चांगलं करून हे पण चांगलं. आणि इथं फॅमिली बिंदास येऊ शकते एकदम निवांत. सगळ्या सगळ्या बाजूला कुठं पाहिजे तिथं बसू शकताय तुम्ही. बघितला आता.
अर्ध्या रात्री 3 वाजता पण कुणाला जरी हेल्प हवी असेल तर सरांचा फोन कायम चालू असतो. सर फोन कधी पण उचलतात.
त्याच्यामध्ये जुनी नाणी जे आम्ही किंवा तुम्ही अगदी लहान असताना ज्यावेळेस जायचो शाळेमध्ये किंवा
हा हा
10 पैसे, 20 पैसे.
ह्याच्यात जायचो तर 5 पैसे, 10 पैसे, 20 पैसे मिळायचे, 25 पैसे मिळायचे.
मिळायचे. हा
तर त्यावेळेला 25 पैशाचे 25 मसाला गोळ्या,
हा, बरोबर आहे.
बरोबर आहे. तर त्या 25 पैशापासून ते अगदी त्यावेळी शेराची शेर असायचा, शेर, सव्वा शेर, पावशेर.
हा बरोबर, ते शेअर असायचं.
तर ते जे सव्वा शेर, पावशेर वगैरे ती मापटी, लिटरची मापटी, तांब्याची वजनं, जुनी वजनं किंवा जुना तो शटरचा TV, antenna फिरवायला लागणं.
हा बघा, ह्या ऐकू
त्या गोष्टी आता आहेत का नाणी वगैरे आहेत?
हो आहेत ना, एक ग्रामोफोन इकडे घे ना, इकडे ते ए
हे लहानपणी बघितल्यात आणि आज यांच्या तोंडून परत ऐकलं आपण. एवढ्या धावपळीच्या जीवनात अशा गोष्टींचा विचार करणे म्हणजे लय मोठी गोष्ट आहे आणि दादा करतात.
इथे टेबल आहे की
आम्हाला पण पहिला सायलीन सांगितली, दादांचा पण फोन आलता. मी पहिला हरकून आलो, सायलीन पण सांगितले हरकून आलो, करूया आपण, कारण की आमची लास्ट टाइम भेट झाली होती एका इव्हेंटमध्येच.
ते जुनं टेलिफोन टीव्ही पण आहे टीव्ही पण आहे.
सो त्यामुळे आम्ही लगेच आलो.
वाचतंय का तरी?
लाव ना, लाव ना.
हॅलो, आमच्या नंतर फोन.
तर गाईज बघितला तुम्ही हे किती जुनं एक एक वस्तू विचार करून करून आणल्यात, कारण की हे लगेच आणणं इझी नसते. विचार करून हे लिहून मग नंतर हुडकून मग आणलं तिथं. आणि ह्यातल्या कुठल्या कुठल्या वस्तू तुम्ही वापरल्यात हे कमेंटमध्ये नक्की सांगा, किंवा तुमच्या आजोबांनी त्यांच्या बघितल्यात तुम्ही नक्की सांगा. सो खरंच भारी वाटलं.
यातल्या तर आम्ही बघितलं नाही कुठल्याच, फक्त एक दोन
मी बघितल्यात आमच्या आजोबांच्या ते.
ह्या तेवढं बघितलं होतं, काय काय गोष्टी बघितलं. सो नक्की सांगा ह्यांची आयडिया सगळी, म्हणजे सगळी यांची आयडिया तुम्ही मगाशीच सांगितलं. आणि तुम्ही पण नक्की या, जर जुन्या काळात यायचं असेल तर या नक्की. मस्तपैकी जेवण झाल्यानंतर हे पान युनिक एकदम पान,
चॉकलेट पान.
चॉकलेट पान.
चॉकलेट पान. सो या तुम्ही पण खायला.
बघा, तिला न देता आलेलं पत्र किंवा मनातच राहिलेलं ते पत्र. काही पत्र मनाच्या मायण्यावर तेव्हा जशी होती तशीच ती आजही असतील कदाचित, पण मनाच्या मायण्यावर असलेले ते शब्द खऱ्याखुऱ्या पत्राचा कधीच भाग होऊ शकले नाहीत. परंतु त्या गोड आठवणींनी मनकप्पा मात्र अधेमध्ये दरवळून उठतो. त्याच मनकप्प्यासाठी समर्पित त्याच्याकडून तिला न देता आलेलं हे पत्र आणि तिच्यासाठी तिला भावना माहीत असून सुद्धा कधीच शब्दात वाचायला न मिळालेलं पत्र.
गाईज बघितला वही, हे बुकमध्ये सगळ्या आठवणी लिहिलेल्या आहेत.
ॲक्च्युली मी फ्रेम करून लावणार आहे, म्हणजे त्याच्यावरती मला ते हे करायचं आहे.
अजून ह्याच्यात काय काय अपडेट व्हायचे.
हे त्यांनी स्वतः लिहिलंय बरं का. हा, असं म्हणजे कुठलं बघून वगैरे
वा, हे स्वतः लिहिले आणि अपडेट करणार आहे अजून.
हां, म्हणजे तिथं आपल्याला ती फ्रेम करायची आहे की इथं एक तिला न देता आलेलं पत्र, समोर मैत्री, त्यावेळेची म्हणजे रिलेट करणारी मैत्री, वर्गमित्र असतील किंवा गल्लीतले मित्र असतील.
कॉपी नाही केलंय.
हे लहानपणची मेमरी सगळी डोक्यात ठेवून त्यांनी बुकवर उतरले.
नाही, लहानपणी प्रत्येकाचं लहानपण असंच होतं.
हो हो हो
प्रत्येकाचं मग तेच की.
प्रत्येकाचं लहानपण असंच होतं. प्रत्येकाच्या लहानपणामध्ये काही फार वेगळं काही नव्हतं.
सगळ्यांनी रिलेट केलेलं आहे आणि सगळ्यांनी अनुभवलेलं आहे.
हो, yes, thank you.
Thank you so much, खूप भारी वाटलं.
Thank you so much. खूप छान वाटलं येऊन.
आणि
हो.
जेवण पण एक नंबर.
ये हाथ मुझे दे ठाकुर, अब तेरा क्या हो गया कालिया. कितने आदमी थे, एक लड़का और लड़की कभी दोस्त नहीं हो सकते. दोस्ती का एक उसूल है madam, no sorry no thank you. म्हणजे बस भेटले तरी पण लोक म्हणायचे ना, दोस्ती का एक उसूल है madam, no sorry no thank you.
हा नॉर्मल भेटले एवढे.
हे 90sचं क्रिकेट आहे. 83पासून क्रिकेटची स्वप्न सुरू झाली. मला मराठी पिक्चर रविवारी लागायचे दुपारच्या वेळेला 5 वाजता.
हा हा हा
रविवारी रविवारी
रविवारी
दूरदर्शनला वगैरे लागायचं
संध्याकाळी दुपारी
दूरदर्शनला संध्याकाळी 5च्या आसपास
संध्याकाळी.
हा
लागायचे.
5च्या
4:30 वाजता.
तर दोन बायका फजिती आहे का, तर तो अशी बनवाबनवीमध्ये हा माझा बायको पार्वती, धनंजय माने इथेच राहतात का, त्यानंतर ते झपाटलेल्यामध्ये उंबट स्वाहा, माझा आत्मा तुझ्या तुझा आत्मा बाहेर, असे जुने जे डायलॉग्स होते.
4:30.
धूमधडाकामध्ये एक असायचं ते अशोक सराफचं व्याख्या विख्खी उखू.
अरे अरे वा वा.
त्याच्यानंतर जुने मूवीज मराठीमधले, जुनं क्रिकेट 90sचं, जुनं हिंदी मूवीज बॉलिवूडच्या, जुन्या दूरदर्शनच्या सिरियल्स, जुनी सिंगर्स म्युझिक आणि जुनं ॲडव्हर्टिजमेंट्स.
बघितला किती विचार.
हे सगळे पोस्टर्स लावणार आहे का?
ते पोस्टर पलीकडे लावणार. आता मी एक साईड पूर्ण केली आहे, तो बघायला मिळतो कधीतरी, पण आता
पोतराज
दोरीवाले पण असतात
तेही हे झाले, पोतराज पण बघायला मिळतो, पण त्याही गोष्टी आता रेअर झाल्यात,
पोतराज पण असते. हा
रिअल झालं, त्या पण थोड्या दिवसानंतर बंद होतील असं वाटतं.
बंद होतील. पण ते रेअर होणे एका अर्थानं चांगलं आहे, कारण तो समाज आपला फॉरवर्ड जातोय आणि ह्या जुन्या कल्चरल गोष्टीमध्ये त्यांनी ते कल्चर जपायच्यापेक्षा ते लोक शिक्षित झालेत, सुधारलेत आणि त्यांचा जुना परंपरागत व्यवसाय टाकलाय आणि ते चांगल्या व्यवसाय चांगल्या ठिकाणी आता कुठेतरी लागले असेल नोकरीला, तरी चांगली गोष्ट आहे समाज दृष्टिकोनातनं.
हा ते पण चांगली गोष्ट आहे. हा
पण त्याच्याशी आठवणी रिलेट होतात म्हणून आम्ही ते प्रेझेंट केलंय.
बरोबर आहे,
अदरवाईज पोतराजला पोतराजचं काम करावं यापेक्षा पोतराजने एखाद्या चांगल्या खुर्चीवरती बसून अधिकारी व्हावं हे जास्त चांगलं आहे.
हे जास्त चांगलं आहे. बघा, चांगले विचार पण असणं महत्वाचं आहे आणि ते तुम्हाला दिसून येतं.
त्यामुळं पोतराज शिवाजी महाराजांचा इतिहास रस्त्यावर असा सिनेमा लागायचा, बघितला की ना तुम्ही माहित नाही मला, पण असा रस्त्यावरती सिनेमा लागायचा.
नाही, आम्ही नाही बघितलं.
एका बाजूला पुरुष बसायचे, मुलं बसायची आणि एका बाजूला महिला बसायच्या.
हा, महिला सांगली ते हरिपूर.
लोकांच्या स्टँडवरनं हरिपूरला जायला टांगे असायचे पूर्वी, त्या टांग्यातून जायला लागायचं. आणि चित्र आलं काय, तो म्हणतो आलं शक्तिमान लागलं टीव्हीवर, अँटेना हलवायचा वगैरे प्रकार तो होता ना.
आलं आलं, अँटीना अँटीना.
म्हणजे हा एक गाव आहे भन्नाटवाडी, मुक्काम पोस्ट भन्नाटवाडी ही गावची थीम आहे.
हे एक गाव.
गावात आल्यानंतर वेगवेगळे स्मारक, ग्रामपंचायत असते, ग्रामपंचायतीसाठी एक खिडकी कार्यालय असतं.
ग्रामपंचायत.
तर इथं जे एक खिडकी कार्यालय सर्व्हिससाठी वगैरे, तर त्याला आपण एक खिडकी कार्यालय म्हणलं. जो स्मारकाचा विषय असतो गावामधला तो आपण बलिदान स्तंभ म्हणून येईल. बलिदान स्तंभ करत असताना एकच होतं की महाराष्ट्र ज्यांनी घडवला, या समाजासाठी ज्यांनी योगदान दिलं, त्यांच्या आठवणीत रोज एक दिवा लावायचा.
योगदान.
रोज सकाळ संध्याकाळ आपण या ठिकाणी दिवा लावतो, तर रोज एक दिवा आपल्या बलिदानासाठी. हा विचार आहे की ज्यांच्यामुळं आपण इथं आहोत किंवा ज्यांच्यामुळं हा समाज घडला, ज्यांच्यामुळे हे सगळं दिवस बघायला मिळतात, तर त्यांच्या आठवणीमध्ये त्यांच्या बलिदानासाठी एक दिवा सकाळ संध्याकाळ लावणं हा एक थॉट आहे. हे थीम नाही किंवा हे कुठेही फक्त रिलेट करायचं म्हणून केलेलं नाही आहे.
हा,
तर या ह्याच्यामध्ये कुठं ना कुठेतरी आपल्या सगळ्यांची जो विचार असतो, थॉट असतो, आपल्या मागची जी इन्स्पिरेशन असते, प्रेरणा असते, ती कुठं ना कुठे जोडली गेली असते.
नाही, त्यांचे हे विचार आहेत.
मग शिवाजी महाराज असतील, महात्मा फुले असतील, शाहू महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, गौतम बुद्ध असतील, संत तुकाराम महाराज आहेत, ज्ञानेश्वर महाराज आहेत, बसवेश्वर महाराज आहेत, अण्णाभाऊ साठे आहेत, साऊ आहे, नंतर जिजाऊ आहेत आणि अहिल्यादेवी आहेत.
हा सर. आयले.
तर या सगळ्या ह्याच्या मागे प्रत्येकाला प्रत्येक प्रत्येक ठिकाणी या समाजाला त्यांनी काही ना काहीतरी दिलंय, तर त्याच्या आठवणीत आपण या ठिकाणी दिवा लावावा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे की आपण हॉटेलचं उद्घाटन कुठंही फीत कापून केलेलं नाही. आपण हॉटेलचं उद्घाटन दिवा लावून केलं त्यांच्या समोर.
हो, ते तर आहे.
हे गाव आठवणीचं आहे, हे गाव चवीचं आहे.
चवीचा.
गाव आठवणीचं मी यासाठी म्हणतोय कारण आठवणी ज्या आहेत, आपण जेव्हापासून आपल्याला कळायला लागलं, आपण आईचा पदर धरून चालायला लागलो, तेव्हापासून जेव्हापासून आपल्याला लक्षात यायला लागलं तेव्हापासून असलेल्या गोष्टी पुन्हा एकदा टेबलावरती आणणं. कारण हॉटेलमध्ये जेवायला येणं ही केवळ आणि केवळ फक्त चवीची गोष्ट नसते, तर त्यावेळेला माणसाला आपलं मन रिझवणं ह्या सुद्धा कुठेतरी कुठेतरी डोक्यात असतं. तर त्यावेळेला जुनं ते सगळं आठवावं की जे सगळं चांगलं आयुष्यात काहीतरी घडून गेलं.
बरोबर. हम्म.
मित्राच्या बरोबर सायकल चालवत असताना पडल्यानंतर खरचटून झालेल्या जखमा असतील, त्या जखमा त्यावेळेला वेदना देत असतील कदाचित, परंतु ते आज मात्र सुखच देतात. हे इतकं सुंदर आहे. त्यावेळेला कदाचित एखादी गोष्ट घडून गेलेली असते, त्यावेळेला त्यामुळे डोळ्यात पाणी आलं असेल, परंतु त्यावेळेला आलेलं डोळ्यात पाणी आज आठवताना मनात कुठंतरी आज आनंदाश्रूच येतात आणि आज सुखच भेटतं. तर अशा सुखद आठवणीसाठी मुक्काम पोस्ट भन्नाटवाडी आपल्या स्वागतासाठी तयार आहे. आपल्या सुखद आठवणी या ठिकाणी प्रत्येक टेबलवरती उलगडल्या जाव्यात, टेबलावरती चर्चेचा त्या भाग व्हाव्यात आणि टेबलावरती चर्चेचा भाग होताना चव सुद्धा तितकीच महत्वाची आहे. त्या दोन्ही गोष्टी जपल्या जाव्यात म्हणून हॉटेल मुक्काम पोस्ट भन्नाटवाडी आपल्या सर्वांच्या स्वागतासाठी, सर्वांच्या सेवेसाठी अगत्यानं इथं या ठिकाणी असणार आहे. तर तुम्ही नक्की या.
100.
ही स्कूटरला जतमधून एक जण आले होते, संकपाळ म्हणून कुटुंब आहे जतचे, ते जेवायला इथं आले होते.
या इकडे या.
जेवायला आल्यानंतर त्यावेळेला त्यांनी सांगितलं की आम्ही लहानपणी आमच्या वडिलांच्या स्कूटरवरती असे फिरायचो. बाबा समोर बसले, त्यांचा मुलगा मोठा झाला आता, तो इथं पुढे बसला खाली जाऊन असा.
मागे एक त्यांची मोठी मुलगी बसली, मागे आई बसल्या आणि त्याच्यावरती मग त्यांची छोटी मुलगी बसली मांडीवरती आणि ते रडले इथं. म्हणजे या स्कूटरवरती असणारी जी गोष्ट होती की ती स्कूटर त्यावेळच्या संघर्षाच्या प्रवासातली एक आठवण आहे. ती स्कूटर बघून कदाचित आज येताना ते त्यावेळी कारमधून आले असतील, परंतु त्या कारपेक्षा सुद्धा जास्त सुख त्या स्कूटरने दिलेलं आहे. म्हणजे त्या दोन चाकाच्या स्कूटरवरती त्यावेळच्या जगलेल्या आठवणी आज माणसाला आठवण जर डोळ्यात पाणी येत असेल तर ती आठवण, ती येणारं पाणी आणि त्याच्यासोबत असणारी ही चवीची मेजवानी, ह्या सगळ्या गोष्टी एकंदरीत एकत्र करायच्या म्हणून हे सगळं एकत्र केलं.
आता सांगलीमध्ये जर आम्हाला प्रसिद्ध ठिकाण सांगायचं असेल तर मला वाटते हे काही कमी नाही आहे. भन्नाट हॉटेल, मुक्काम पोस्ट भन्नाटवाडी.
म्हणजे सांगलीची ओळख.
सांगलीच्या महानगरपालिकेतली नवी ग्रामपंचायत.
हा,
नवीन ऍड झाली.
चला, thank you so much guys इथपर्यंत Vlog बघितल्याबद्दल. असंच तुमचं प्रेम राहू दे आणि तुम्ही पण नक्की विजिट करा. Bye, good night, take care, काळजी घ्या, आनंदी राहा.
Love you.